नमस्कार. तू राहिला कुठं बाळा?
गोदरे गाव.
गोदरे गावात. तर आता चालला कुठं इकडं?
गोदरे गावात आहे.
घरी चालला का?
कॉलेज.
मग तू कुठं कॉलेजला गेला होता?
हो, कॉलेज.
कुठं?
छत्रपती शिवाजी कॉलेज नाही.
जुन्नरला.
हां.
बरं बरं. का तर तू जुन्नरहून आला, किती पायी पायी आला, किती किलोमीटर चालत आला तू?
10 किलोमीटर चालत आलो.
10 किलोमीटर चालत आला. मग आता इकडं अजून किती किलोमीटर पुढे जायचं आहे?
इकडं असेल 5 तरी 5 अंदाज.
म्हणजे साधारण साधारण तू एक 7-8 किलोमीटर दररोजची पायपीट करत जातो येतो, असे 15 किलोमीटर दररोजचं पायपीट जोडतोय.
हां. हां.
तुझी काय शासनाकडे मागणी काय तुझी?
काय नाही, ST मागवून दिल्या, बाकी काय नाही.
ST तुला तुझ्या वेळेत पाहिजे.
हां.
बरं बरं.
सकाळी 10 ते 11, म्हणजे 12ला कॉलेज भरतं.
हां हां.
पण ST पण 12ला येते, एक लेक्चर होऊन जातो ST.
एक लेक्चर होऊन जातं का? मग तीच तुमची जी बस आहे ती तुम्हाला बस लवकर येण्याची विनंती आहे बुवा.
हां, लवकर ये.
आणि संध्याकाळी किती वाजता बस पाहिजे तुम्हाला?
5-4 वाजता.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हां. धन्यवाद.
जुन्नरला जाता छत्रपती कॉलेजला. कितवीला शाळेला तुम्ही?
11वीला.
11वीला. सकाळी किती वाजता जुन्नर जाता आणि पोचता किती वाजता तिथं?
10 वाजता. 11:30, 12.
12 वाजता. 2 तास जातात पोचायला.
हा.
असं म्हणजे इथनं किती किलोमीटर आहे जुन्नर?
7 किलोमीटर.
7 किलोमीटर दररोजची पायी पायी जाता.
हा.
अरे बापरे. आणि तुम्हाला इथे शासनाची, महाराष्ट्र शासनाची बस नाही का चालू?
नाही, एकच बस आहे, ती पण 12ला असते.
तोपर्यंत लेक्चर पण होऊन जातं.
तोपर्यंत एक लेक्चर होऊन जातं.
12 वाजता.
हा.
मग तोपर्यंत लेक्चर होतं का तुमचा एक?
हा.
मग तुम्ही लेट जाता म्हणायचं. मग दररोज जाताना 7 किलोमीटर.
आम्ही बसने नाही जात, आम्ही जाताना पायी पायी जातो. लेक्चर होऊन जातो ना, त्याच्यामुळे आम्ही बसने नाही जात.
Okay okay. बस किती वाजता सकाळी?
12 वाजता.
12 वाजता.
हा.
हां, मग तुम्ही नंतर सकाळी जाताना 7 किलोमीटर चालत, येताना 7 किलोमीटर चालत.
हा. चालेल.
तुमची शासनाकडं आणि ह्या विभागाच्या बाकीच्या तहसीलदारांकडे या सगळ्यांकडे तुमची मागणी काय?
आमची एकच मागणी की सकाळचं आम्हाला एक 10ला बस आणि संध्याकाळचं 5, 5:30ला बस पाहिजे.
ओके, गोदरे गावात पाहिजे का? पुढं कोणती गाव आहेत अजून पुढं?
पुढं गाव नाही, एकच गाव आहे आमचं.
गोदरे गावात.
हा.
मग अशी तुमची सगळी पोरं किती आहेत सगळी?
सगळी तरी 20-25 असतील.
बाकीची हॉस्टेलला.
बाकीची म्हणजे हॉस्टेलला नाही तर जुन्नरला.
पण जुन्नरला तुम्ही इकडे गोदरे गावात संध्याकाळी येणारा किती मुली किती पोरं आहेत अशी?
तरी 20-25 असतील. आहेत पोरं पण नाहीत ना, ते काय करतात असे म्हणजे जायला यायला सोय नाही ना, दुसरीकडे गाडी असते ना, त्यांच्या इकडे जाऊन राहते.
ओके ओके, जायला सोय नाही म्हणून.
हा.
तुम्ही पाठपुरावा केला नाही का शासनाकडे याच्यात?
आम्ही म्हणजे लय वेळा सह्या वगैरे नेऊन दिल्या, पण ते असे लक्षच घालत नाहीत कोणी.
Okay okay okay.
कोणच्याकडे गेले तुम्ही?
असं म्हणजे आम्हाला पण नाही माहित, पोरांनी केलं होतं.
डेपोवाले का गेले असतील ते. पण ठीक आहे, आम्ही या बातमीच्या माध्यमातून तुमची हे प्रकार जे गोष्ट आहे तुमची ST चालू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यासाठी तुम्हाला मदत करू. ठीक आहे, धन्यवाद.